डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात मनमानी कारभार, बेजबाबदारपणा सुरू असून विद्यार्थ्यांवर अन्याय आणि दडपशाही तसेच हुकुमशाही सुरू असल्याचे विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी सांगितल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. विद्यापीठात प्रवेशित विद्यार्थ्यांना वसतिगृह मिळावे यासाठी विद्यार्थ्यांनी कुलगुरू यांना घेराव घालून त्यांची गाडी अडवली. गाडी सोडण्यासाठी विद्यार्थी आणि प्रशासनात मोठी धरपकड झाल्याचे पाहायला मिळाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील प्रवेशित विद्यार्थ्यांना वसतिगृह मिळावे यासाठी विद्यार्थ्यांनी अनेक वेळा न्याय हक्कासाठी आंदोलन केले, परंतु विद्यापीठ प्रशासनाने याची दखल घेतली नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना अचानक न्याय हक्कासाठी कुणीही दखल घेत नसल्याने आक्रमक तसेच आंदोलन करावे लागले. त्यामुळे विद्यार्थी चार वाजेपासून कुलगुरू यांच्या दालनात उपस्थित असताना कुलगुरू यांनी त्यांना भेटण्यास टाळले. त्यामुळे विद्यार्थी आक्रमक होऊन कुलगुरूंच्या गाडीसमोर येऊन विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी कुलगुरूंची गाडी अडवली. त्यांना जाण्यापासून अडवले असता विद्यापीठातील प्रशासनातील कर्मचारी आणि पोलीस प्रशासन कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांना गाडीसमोरून बाजूला करण्याचा प्रयत्न केला, परंतु विद्यार्थ्यांनी गाडी सोडली नाही. शेवटी कुलगुरूंना गाडीतून खाली उतरून विद्यार्थ्यांशी चर्चा करावी लागली, अशी प्रतिक्रिया यावेळी विद्यार्थ्यांनी बोलताना व्यक्त केली आहे. विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी बोलताना सांगितले की विद्यार्थ्यांना कोणतीही सूचना न देता, त्यांना न कळवता त्यांचे साहित्य खोलीबाहेर फेकले जाते आणि कुणी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात येतात. छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात पूर्णपणे मनमानी कारभार सुरू असून विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांवर अन्याय सुरू असल्याचे विद्यापीठातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी सांगितले आहे.
आमचं तर एक म्हणणं आहे की विद्यापीठ प्रशासनाला लोकशाही, संविधान वगैरे मान्य आहे का नाही? प्रत्येक वेळेस त्यांची मनमानी आणि प्रत्येक वेळेस त्यांचा जो काही नियम काढतात ते संविधानाच्या अगेन्स्ट, म्हणजे विद्यार्थ्यांपाठीमागे गुन्हे दाखल केले, काहीही संबंध नसताना विद्यार्थ्यांनी कसल्याही प्रकारचं नुकसान केलं नाही विद्यापीठाचं, तरीही प्रशासन म्हणतंय की विद्यार्थ्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे, विद्यार्थ्यांनी चुकीचं काम केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट ही आहे की मगाशी चार वाजल्यापासून विद्यार्थी सगळे कुलगुरूंची वाट पाहत बसले होते की कुलगुरूंनी आम्हाला दोन मिनिट बोलावं की विद्यापीठ प्रशासन म्हणजे तिथं आम्ही राहावं की नाही म्हणून. तर कुलगुरूंनी कितीतरी वेळ झालं त्यांना बिलकुल वेळ दिलेला नाही. मग आम्हाला असा प्रश्न पडतो की कुलगुरू नेमकं आमच्यासाठी आहेत की आणखी दुसऱ्या दुसऱ्या कामांसाठी आहेत? ठीक आहे, त्यांना काम आहे तर आम्ही समजू शकतो, पण आम्ही फक्त दोन मिनिटाचा वेळ मागू लागलो ना त्यांना, त्यांनी आम्हाला दोन मिनिटाचा सुद्धा वेळ दिला नाही आणि त्यानंतर मग आम्हाला त्यांची गाडी अडवावी लागलेली आहे.
काय नाव आपलं?
मनीषा बल्ला, एस एफ I जिल्हाध्यक्ष.
N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.